डबल बोलता का ना?
जोरात बोल ना.
कणाला नको नको.
आता रडवायची कैला रडवायची.
बासमती भात लावला एवढा मोठा.
बासमती लावला आहे यावर्षी.
खूप मोठा झाले बासमती, एवढा मोठा एवढा. आता सिमेंट लावलेला होता आणि तिथे इथे हात छापवला.
कुछ भी हो जाए ब्लॉग नहीं रुकना चाहिए.
Hello guys, welcome back to our channel. आणि आज मी कर्जतला आहे सध्या. तर काय झाला, मी स्कूलमध्ये होते तर डॅडीने आम्हाला स्कूलमधून घेतली आणि आम्हाला सांगितलं म- आपल्याला कुठेतरी जायचे. मग डॅडीने आता आम्हाला कर्जतला आणले. आणि गाईज, आमच्यासोबत आद्या पण आहे.
आद्या.
तर गाईज, आता आम्ही हॉटेलमध्ये आले आणि आमचा हर टाईमचं एकच काम असतं, ठुसायचं. आम्ही ठुसाठी रिटर्न हॉटेलमध्ये आलो.
आ, आद्या काय? आराध्या अजून मागू काय?
आईस्क्रीम.
आता पनीर चिल्ली को खाईल ती.
पार्सल.
तू कुठे आले?
हॉटेल.
कुठे?
हॉटेलला.
हॉटेलला आलीये. काय खाल्लं तू?
चिल्ली.
काय खाल्ली?
चिल्ली.
चिल्ली खाल्ली. आद्या, आराध्याला दे. जा, आराध्याला घेऊन ये, जा आराध्याला जा. कुठे आराध्या? आद्या, उद्या दिवशी परत. नाही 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 नाही. आराध्या, आज्ञाचं नाव बघ.
हो, मम्मीला त्या दिवशी दाखवलं ना मी, आज्ञादीचं नाव आहे.
आद्या, ए आद्या, इकडे बघ.
तर गाईज, आता आम्ही आम्हाला मम्मी स्कूलमधून घ्यायला येणार आहे, आल्या सॉरी. आणि आता आम्ही चाललो.
ही आमची
स्कूल गाईज.
आद्या.
त्या दिवशी तुला इथं उचलले नाही?
शानी ती जाईल ती.
मग
जाशील ना?
उत्तर लवकर, चल गाडीत.
ये.
उतर.
तिला का?
बस तिथं मम्मीच्या मांडीवर.
नको, ये माझ्या मांडीवर. भलेच भलेच ये.
अरे ना. Hello guys, welcome back to our channel. तर आता आम्ही कर्जतला आलो आहे आणि आराध्या त्या दिवशी डॅडी संच्या सोबत कर्जतला चालती, तर तिचा तो ब्लॉग इनकम्प्लीट राहिले, त्याच्यामुळे आता मी कंप्लीट करतो गाईज. आणि आता आम्ही नाश्ता करायला थांबलो आहे आद्विका हॉटेलवर. चला आता बघूया आम्ही काय काय.
ना मम्मी फॅन्टावाला पेंडा दे, फॅन्टा ऑरेंजवाला.
काय ओय भवानी, ओय ओय,
तर गाईज आता आम्ही कर्जतला आलोय आणि आमचा छोटासा काम चालू आहे इथं, पण ते आम्ही कधीतरी व्लॉगमध्ये दाखवू जेव्हा तो काम पूर्ण होईल. तर असा एक एकच हप्ता झाला चालू आहे, तर कधीतरी दाखवू. आणि डॅडीचे मित्र आहेत ना तानाजी नाना, त्यांच्या घराच्याच बाजूला त्यांचाच दत्त मंदिर आहे. तर चला आता आपण पाया पडूया. ती कुठे आहे? तर गाईज आता आम्ही इथं जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. कुठला हॉटेल? महादेव हॉटेलमध्ये. आणि आता आमची ऑर्डर येईल.
ही त्या दिवशी आलेली.
हा गाईज, नाही आम्ही मला व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवत होती, या खाला ना त्या खाला. ती बघा ती आपल्याला पनीर कोफ्ता पाहिजे,
डिसिजन चालू आहे ना.
पनीर अंडी होती ना, पनीर चिल्ली बेस्ट.
काय बोलू आता, प्लेट आले मी इकडे खावा. वन टू थ्री
उलटच करत असतं गाई.
जोरात बोल ना.
कणाला नको नको
आता रडवायची कैला रडवायची.
कट
पॅकअप.
ओव्हर ऍक्टिंग के पचास रुपये कट.
अरे ते बोलत सगळं हातांची बाई का.
तर गाईज आता आमचा जेवायला आलेला आहे आणि टेस्टी आहे.
अध्या
गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता इथं आईस्क्रीम आलेले आहेत.
हा
मटकावाला मी ए आर घेतला ए चल दुसरं चॉकलेट.
भांडणा भांडणा भांडणा.
अक्षय दीदी शोधा ही पळाली.
खाऊ कशाची?
चांगला आहे, चंपा आहे काय?
हे बघ, जिथं जाल तिथं जाल तिथं आपण
चांगला आहे एकदम डार्क कॉफी आहे, तुझी झोप उरल.
आता कस
चांगला. तर गाईज आता आम्ही आमच्या फार्म हाऊसवर आल्या. म्हणजे आम्ही किती दिवस कर्जतला यायचो, पण आम्ही दुसऱ्या कामासाठी यायचो, फार्म हाऊसवर फार्म हाऊसवर नाही. तर आता बघा आमचा फार्म हाऊस थोडा साफ करायचा आहे. यावी आध्याची भांडणं. आता यावी दोघी बसलेले आहेत फार्म हाऊसवर केला.
आणि आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे.
हा, आमची मम्मीने व्हिडिओ काढता काढताच आम्हाला नाना केलेला आहे गाईज.
ए ए लागल लागल लागल.
खूप मेहनत घेतली ना अद्या.
हा खूपच.
आधी तू गाणी बोल, मागाशी बोलत होता.
आम्ही जे मेरे डोलना ए बोल.
आता आमची गाणी.
गाई ती आमच्या पप्पांच्या शेतावर हा. ही ही बाई ही वाली ना आज्ञा?
बासमती भात लावला एवढा मोठा.
बासमती लावला आहे यावर्षी. खूप मोठा झाले बासमती.
एवढा मोठा एवढा आला वाटतं डॅडी ना.
आणि मग
आता आम्ही गाईच थोडासा हा खाणार आहे, निरीक्षण करून येतो जरा कर्जतचा.
मग तुम्ही बासमती काय करणार आहात? हे बघ हा वाला नुसता बासमतीच बासमती कसे लावले वाटतं.
हो. आणि संध्याकाळ झालेली आहे, तर आता आम्ही जरा गेटच्या बाहेर जाऊन जरा निरीक्षण करणार आहोत.
कुठले प्राणी वगैरे येतात की वाघ वगैरे येतो की काय जंगलामध्ये?
का कोण ना भेटायचा वाघ आला तर तू गेली उरात, मी पळून यायचं पण ना.
नाही, जो कुछ भी हो जाए ब्लॉग नहीं रुकना चाहिए.
हम्म. अरे थांब, त्याला होऊन दे टाइमपास. तर गाईज आता आम्हाला डॅडी आलेले आहेत घ्यायला.
आम्हाला काहीच ऍडव्हेंचर करून दिलं नाही, अगोदरच आले.
बघा ना, गेटच्या बाहेर निघायच्या अगोदरच डॅडी आलेला आहे. अरे ए चलता का तुमचा टाइमपास चालले नुसता.
आणि
ओ my God, काय नाही बाबा कवरा
हा ना.
काय आराध्याचा हात बघू शकता, आता सिमेंट लावलेला होता आणि तिथे हिने हात छापवला.
अरे ते काय केलं?
अरे साईड हो ना.
शिस्तीन बोला. बघ ना, ही एरी खरी डोकात ना नाही ती.
तिकडे.
गाईज इथं तुम्ही धब्बा बघू शकता आराध्याच्या हाताचा. जरा तिचा काही नाही, आता जाऊ दे.
लक्ष्मीचा हात लागले का?
तिला कोणी तिथं मारा. तर गाईज बाय गाईज, हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. डबल बोलता का? बाय गाईज, हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. बाय.